नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवरती akshu kaju channel ह्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, मी काल एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावरती जे 2-3 मित्रमंडळ गणपतीचे जे आहेत ते मला फारशी जास्त करून टाकता नाही आली, कारण की यूट्यूबवरती 3 मिनिटाच्या वर व्हिडिओ असा शॉर्ट व्हिडिओ असं टाकता येत नाही आहे. त्याच्यामुळं जे आत्ता जे मी टाकणार आहे व्हिडिओ, हे दुसऱ्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. फुल व्हिडिओ तर मी टाकणारच आहे, पण मला शॉर्ट व्हिडिओमध्ये जे टाकायचा होता ते त्या व्हिडिओमध्ये बसले नाही जास्त व्हिडिओ, कारण की तुम्हाला माहिती 3 मिनटात जास्त बसत नाही. त्यामुळं आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते पूर्ण दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला जाऊया पुढे. आणि मित्रांनो, पुढचे जे व्हिडिओ मी अजून काही टाकन तुमच्यापूर्ण पोचण्यापर्यंत, म्हणजे तुमच्यापर्यंत कसे पोचता येईल त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे जेणेकरून की मी जे पुढचे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत पोचले जातील. तर चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गणपती मंडळाच्या इथं. हा आहे चावडीचा राजा मित्र मंडळ. यांनी अतिशय आजूबाजूला लाइटिंग भरभरून केलेली आहे. तुम्हाला जर नक्कीच वेळ जर भेटला तर मित्रांनो नांदूर शिंगोटेला या, तुम्हाला पण मस्त वाटेल. आणखी नांदूर शिंगोटेला फिरायला भरपूर मजा आहे. संध्याकाळच्या वेळेस एकदम वातावरणच असं प्रसन्न होऊन जातं, वातावरण असं एकदम मन प्रसन्न होऊन जातं ना. तुम्ही एकदा नक्की येऊन बघा मित्रांनो. हा चावडीचा राजा तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे हमाल मित्र मंडळ, कांदा मार्केटमधील हमाल मित्र मंडळ, हे सुद्धा दरवर्षी गणपती बसवतात. हा सुद्धा अतिशय सुंदर गणपती आहे. हा सुद्धा सुंदर गणपती आहे, तरुण मित्र मंडळांनी केलेले आहेत.